शिक्षक संघटनेची मागणी, शालेय पोषण आहाराअंतर्गत अंडी देण्याचा निर्णय रद्द करा. महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटनेने नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी दिलेल्या निवेदनात मागणी केली. यावेळी महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष महेश गावंडे, अविनाश मते, आतिक रहमान, मोहम्मद जावेद, नरेंद्र चिमणकर, गजानन सावडकर, अतुल भालत, वाशिम मुजाहिद, अमित सिरसाट, शेख समीर यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी शासकीय विश्रामगृह अकोला या ठिकाणी माननीय सत्यजित दादा तांबे आमदार साहेब यांच्याशी एक चर्चा झाली संघटनेची. या चर्चेमध्ये ज्या काही अघोषित शाळा आहे यांना लवकर शासनानं अनुदानासाठी घोषित करणं हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता. यावर चर्चा करत असताना आमदार तांबे साहेबांनी सांगितलं की मी याबद्दल सभागृहामध्ये प्रश्न विचारलेला आहे आणि लवकरच शासनाकडून आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत. यानंतर 2005 पूर्वी नियुक्त जे शिक्षक होते, जे विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित आहेत, यांचा पेन्शनचा प्रश्न प्रलंबित होता. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे तर याचा एक अर्थ लावत असताना त्यांनी सांगितले की हा मुद्दा महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्र्यांनी सभागृहात मान्य केलेला आहे. त्याबद्दल संख्येचा जो काही फरक राहिलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी 26,000 सांगितला तर तो 30,000च्या वर आहे आणि म्हणून त्याबद्दल मी सभागृहामध्ये चर्चा केलेली आहे माननीय मुख्यमंत्र्यांशी. लवकरच 2005 पूर्वीचा जो पेन्शनचा मुद्दा आहे तो निकाली निघेल आणि 2005 नंतरचा जो मुद्दा आहे पेन्शनचा हा सुद्धा येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा लवकरच निकाली निघणार आहे. त्यामुळे 2005 पूर्वीचे आणि नंतरचे दोन्हीही मुद्दे शासन लवकरच निकाली काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटना अकोला इनके द्वारा सम्माननीय आमदार माननीय श्री तांबे साहब इनको एक निवेदन दिया गया, जिसमें संगठना की तरफ से ये मुद्दा रखा गया कि ख़ास तौर से अकोला ज़िला में जो 20% के आदेश है वो आज भी जो है तो बाकी है। तो हमने इस निवेदन के माध्यम से उनसे गुजारिश की कि ईओ ऑफिस में जो बगैर वजह से अगर से 20% के लेटर रुके हुए ग्रांट के, तो वो जल्दी से जल्दी जो है 20% की लेटर जो है वो स्कूलों को इशू की जाए। हाँ, अगर से उसमें कोई किसी प्रकार की टेक्निकल प्रॉब्लम्स है तो उसको दूर करने की कोशिश करें, लेकिन बेवजह उसको रुकाकर इतने सारे शिक्षकों को पेमेंट से वंचित रखना ये उचित नहीं है। तो हमने आज माननीय आमदार साहब से ये निवेदन किया है और प्रशासन से भी निवेदन करते हैं कि अकोला ज़िले की और विशेष तौर पे ध्यान देकर 20% के लेटर जो है जल्दी से जल्दी इशू की जाए।
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.